प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत यावलखेड ग्रामपंचायत अकोला येथे आलेला पोषण आहार 2021चा असून 2023मध्ये पाठवण्यात आला. यावलखेड येथील पालकांनी आलेला पोषण आहार घेण्यास नकार दिला.
नमस्कार, मी गणेश वसंतराव इंगोले, राहणार यावलखेड, अखिल भारतीय मराठा महासंघाचा तालुका उपाध्यक्ष आहे आणि शिक्षण समितीचा सदस्य आहे. यावलखेड येथे जे आहार वाटप करण्याकरता आलेला आहे तो 2021चा आहार सन 2023मध्ये वाटप करण्याकरता आज जिल्हा परिषद शाळेमध्ये आलेला आहे. त्याचं वाटप सुरू असताना गावातील लोकांनी मला बोलावलं व मी तिथे गेलो असता जो आहार आलेला आहे त्या आहाराच्या पॉकेटमध्ये लूज पॅकिंग आणि त्याची मॅन्युफॅक्चर आणि एक्सपायरी डेट त्याच्यामध्ये लिहिलेली नव्हती आणि सर्व पॅकिंग जे आहे पॅकिंग लूज आहे. त्यामुळे जो आहार गव्हर्नमेंटने दिलेला आहे त्याचा तो सत्कृष्ट आहे की निकृष्ट आहे याबद्दल कसलंही त्याच्यावर लिहिलेलं नव्हतं. त्यामुळे माझी एक सरकारला विनंती आहे आणि गव्हर्नमेंटला विनंती आहे, जो लहान मुलांना आहार दिलेला आहे त्याची चौकशी करण्यात यावी व यावलखेड येथे वाटण्यात आलेला आहे आणि बाकी तालुक्यामध्ये तेच वाटप केलेलं आहे. त्यामुळे सर्व जिथे तो वाटप केलेला माल आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे याची चौकशी करण्यात यावी व गव्हर्नमेंटने दिलेला माल जो आहे त्याची एक्सपायरी आणि मॅन्युफॅक्चर डेट त्याच्यावर कसल्याही प्रकारे लिहिलेली नाही. त्याकरता त्याबाबत मी शाळेमध्ये जे वाटप होतं ते थांबवलेलं आहे व त्याबाबत जिल्हाधिकारी मॅडम यांना आणि BDO साहेबांना आणि जिल्हा परिषद शिक्षण विभाग याच्यामध्ये तक्रार दिलेली आहे. तरी त्यांनी जिल्हाधिकारी मॅडमनी दखल घेऊन त्याची चौकशी करण्यात यावी व जो आहार दिलेला आहे त्याबाबत तो आहार चांगला असावा याचीसुद्धा दक्षता घेण्यात यावी.